नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे चालू बाजारभाव. परंतु त्या अगोदर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर Maratha tiger news channel या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला मिळतोय किती भाव. तर आज पहिली बाजार समिती आहे बाजार समिती राळेगाव. आवक 3450 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 6950 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे बाजार समिती भद्रावती. भद्रावतीमध्ये आवक आहे 834 क्विंटल, कमीत कमी दर 6830 रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त दर 7020, सर्वसाधारण दर 6925 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पारशिवनी, आवक 720 क्विंटल, कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 6825 रुपये आणि सर्वसाधारण दर 6775 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती अकोला, आवक 239 क्विंटल, कमीत कमी दर 6949, जास्तीत जास्त दर 7020 आणि सर्वसाधारण दर 6984 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक 120 क्विंटल, कमीत कमी दर 6999, जास्तीत जास्त दर 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर 7199 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती उमरेड, आवक 885 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 6960 आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती देऊळगाव राजा, आवक 3800 क्विंटल, कमीत कमी दर 6500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7150 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती वरोरा, आवक 3051 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वरोरा खांबाडा, आवक 2268 क्विंटल, कमीत कमी दर 6650, जास्तीत जास्त दर 7020 आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती हिंगणा, आवक 17 क्विंटल, कमीत कमी दर 6450 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती सिंधी सेलू, आवक 1010 क्विंटल, कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती हिमायतनगर, आवक 105 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 6800 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल.
यानंतर बाजार समिती पुलगाव, आवक 5250 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 7201 आणि सर्वसाधारण दर 6950 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती फुलंब्री, आवक 277 क्विंटल, कमीत कमी दर 6750, जास्तीत जास्त दर 7050 आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे चालू कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.